नमस्कार मंडळी, कशा हो सगळे, मजेत ना? पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आले नवीन ब्लॉग. लॉफ्टरसाठी चाललेला लागले, तिथं पालवासाठी चाललेलो आहे. लॉफ्टरचा सीझनसुद्धा चालू आहे, म्हणजे शेवण माशांचा भरपूर प्रमाणात शेवण मासे लागत आहेत जालीला. तीच जाली पाहण्यासाठी आज जाणार होते खोल समुद्रामध्ये. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पाठीमागे तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल लाटांचा, कशा प्रकारे समुद्रसुद्धा खवळलेला आहे. त्याच उत्साहाने लाटामध्ये जाणार आहोत आपण आज मासेमारीसाठी. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज आपल्याला नक्कीच तुम्हाला शेवण माशांचा खजानासुद्धा बघायला मिळेल. आज ब्लॉगसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. तर जर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपली आजची व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर आपल्या आता होडीसुद्धा थोड्या वेळात निघेल, त्यामध्ये त्यानंतर बघूया कशा प्रकारे आपल्याला lobster लागणार आपल्या जालीला. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघा म्हणजे वारा सुद्धा आहे, तर आपल्याला पहिली सुद्धा आता जाली आलेली आहे बघा. आणि बघा समुद्र सुद्धा खवळल्यासारखं आहे, वारा सुद्धा आहे, त्यामुळे आमच्या त्याला दुसरा सुद्धा बोलताना बघा लाटा लाटा तुम्हाला दिसत असतील. तो वारा सुद्धा आहे, त्यामुळे बघा जाळी ओढायला सुद्धा त्रास होत आहे थोडा.
बघा घट्टे पूर्ण अटकले जाळीमध्ये, त्यामुळे काढायला थोडा टाइमपास होतोय. वारा सुद्धा निघलाय. म्हणजे आपल्याला एक जाळी पाळून झालेली आहे. आपल्या जवळजवळ एक जाळी पावसाठी अर्धा तास गेलेला आहे. आणि बघा आपली होडी बघा कशी हालत आहे, बघा बेकार हालत आहे. आपला एक lobster आला होता, हा बघा आपला एक lobster आला होता पहिल्या जाळीमध्ये. आता दुसऱ्या तर जाळी आले, बघूया दुसऱ्या जाळीमध्ये. बघा मंडळी, एक पहिला lobster आलाय. आपली जाळी सुद्धा गुंतत आहे, त्यामध्ये बघा अशी एकत्र गो गोळा करायला लागत आहे. पहिला lobster आला होता दुसऱ्या जाळीमधला. बघा अजून एक lobster आलाय, मेला. बघा बऱ्याच टाइम नंतर lobster आलाय. जास्त करारीवाडी, त्यामध्ये बघा आपली जाळी सुद्धा चिखलात गारलेली आहे. बघा पहिला जाळी चिखल लागलेली दिसते. lobster तुला लागला होता, त्यामुळे स्वतः lobster सुद्धा मेलेला आहे. बघा आपल्या पहिल्या जाळीमध्ये आला होता तो lobster दिसतो तुम्हाला. हा आपल्या पहिल्या जाळीमध्ये आला होता, छोट्या साईजचा lobster होता. आणि हे बघा आपले दिसतं ते दुसऱ्या जाळीमध्ये पहिला lobster, दुसरा lobster, हा तिसरा, हा बघा चौथा lobster दिसतोय तुम्हाला. हा मेलेला आहे पण. आणि इकडे बघा दुसरा पण जाल पाला तो स्वतः नीट करत आहेत बघा. थोडा घुसला होता, तो स्वतः सोडवताना दिसतो. चला तर तिसऱ्या इथे का जाली पाहतो भेटूया. बघा म्हणजे आपल्या तिसरी आता जाली आलेले आहे. जवळजवळ एक तास झालेला आहे. आपली फक्त दोनच जाली पाळून झालेल्या आहेत. आता बघूया तिसऱ्या जालीमध्ये कशा प्रकारे. हा बघा आलाय मोठा lobster पहिला. बघा यो बघा कसला lobster आलाय.
बघा अजून एक lobster आलाय, मस्त. हाय बघा मोठ्या साईजचा lobster, जबरदस्त, पाच किलो. हा बघा अजून एक मोठ्या साईजचा, मस्त, एक नंबर. सगळ्या मोठ्या साईजची lobster बघा मिळतात. बघा तीन lobster होते मोठ्या साईजचे आणि हा बघा चौथा lobster. बघा lobster आलेला आहे दुसरा एक, पण तो मेलेला आहे. बघा भरपूर पोचचे lobster मेलेले आहेत. आला आलाय मोठ्या साईजचा lobster. आपण गेला हाय. बघूया आता आपल्या तिसऱ्या जालीमध्ये किती lobster आले होते.
बघा पहिला lobster, सगळे मोठ्या मोठ्या साईजचे lobster आले होते आपल्याला या जालीमध्ये. दुसरा lobster साईज बघायची, एक नंबर साईज आहे. हा तिसरा आणि चौथा. आपल्या पाच lobster आले होते, एक मेलेला होता, त्यामध्ये आपण तो टाकलेला आहे.
बघा आता पुन्हा एकदा आता आपल्या तिसऱ्या आता जाली नीट करण्याची सुरुवात केलेली आहे. बघा बघा आपण ती तीन जाली पाळली होती, ती आता टाकायची सुरुवात केलेली आहे. बघा चला तर आता तीन जाली पालवली होती टाकूया, त्यानंतर डायरेक्ट भेटूया.
तर मंडळी आपण तीन जाळी पालवली, तीन जाळी टाकली, अजून आपले दोन जाळी पालवच्या बाकी आहेत. जवळजवळ आपले दोन तास झालेले आहेत, अजून फक्त आपले तीनच जाळी पालून झालेले आहेत. त्याला आता चौथी जाळी, चौथी आणि पाचवी जाळी ते आपण जर गुंतली असेल तर ओढून काढणार आहोत, तसेच आपल्या खाडीमध्ये नेणार आहोत. चला तर कोळी लोकांच्या मेहनतीसाठी नक्की एकदा लाईक करा. चला एवढी सुद्धा बेकार हालते आता, डायरेक्ट चौथी आता जाळी आलेला भेटेल. आहे आहे बघा दोन lobster खाल्लेले आहेत. हा बघा एक आलेला आहे चांगला, बघा lobster मेलेला आहे. बघा आपल्या चौथ्या जालीमध्ये एक lobster आला होता, तोच टाकायच्या आखीमध्ये. अजून सुद्धा आपली एक जाली पाचवी बाकी आहे. बघा आपल्याला पाचवी आता जाली पाचवी सुरुवात केलेली आहे. आणि एक बघा शिंगाली आलेले पहिली. बघा फक्त वडबस वड करतो कारण जाली सुद्धा आपली फाटलेली आहे. मग आपण आता ही आपल्या खाडीच्या दिशेने घेऊन जाणार आहोत. बघा मित्रांनो जालीची काय हालत झालेली आहे वाऱ्यामुळे. बघा पाय दोन lobster लागोपाठ आलेत बघा. हा बघा हा सुद्धा lobster मेलेला दिसत आहे. आपले भरपूर lobster मेलेले आहेत बघा. हा जिवंत आहे. चला बघूया आता अजून थोडी बाकी आहेत आधी पालवाची. तर म्हणजे आपल्या आता होडी आपली खाडीच्या दिशेने चाललेली आहे. आपण पहिले तीन जाली तर टाकली आणि नंतर ती दोन जाली टा पालवली. तिथं आता काढलेलं दिसतंय तुम्हाला बघा. तिथं आपण किनारा घेऊन जाणार. आणि बघा तो आपल्याला पाचव्या जालीमध्ये एक lobster आला होता, तो आता आठीमध्ये टाकूया. बघा आपला पाचव्या जालीमध्ये आला होता lobster दिसतोय तुम्हाला, शेवून ज्याला बोलतात तो एकच आला होता आपल्याला. दोन आले होते, एक मेला होता आणि दुसरा चांगला दिसतोय बघा. तर म्हणजे तुम्ही बघितलं असाल आपण उस्ताना लाटामधून सकाळी गेलो होतो सात वाजता आणि आता जवळजवळ वाजलेले ते अकरा वाजायला आलेले आहेत.
जवळजवळ आपल्या पाच जाली पावसासाठी विचार करा, चार तास जवळजवळ गेलेले आहेत. तर म्हणजे बघितलं कशा प्रकारे जाली गुंतली होती, त्यामुळे आपण दोन जाली घेतलेल्या आहेत आपल्या खाडीमध्ये. तर lobster सुद्धा कमी लागली. मासेमारी नशिबाचा खेळ आहे, कधी कधी मावळा लागतो, कधी कधी लागत सुद्धा नाही. बोलताकाची मेहनत असतेच, पण ती कुठे ना कुठे दाखवली जात नाही. तेच मी तुम्हाला बोलल्याची असणारी मेहनत या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवचा प्रयत्न केलेला आहे. फक्त असेल आपल्याला lobster सुद्धा आज कमी लागले होते, lobster कमी लागले पण मोठ्या मोठ्या साईजचे lobster लागले होते. आणि तरी तीन ते चार lobster आपले मेलेले आहेत, कारण वारा सुद्धा मोठ्या मोठा आहे, तराडे सुद्धा करते, त्यामुळे lobster सुद्धा आपले मेलेले होते. चला तर आपली आजची ओव्हरऑल व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण अशा प्रकारच्या नवीन नवीन ब्लॉग करत असतो. चला तर आता जाऊया, व्हिडिओ सुद्धा बेकार हालतोय, उभा राहताना सुद्धा येत नाही, त्यामुळे आपला व्हिडिओ इथंच संपूया. भेटा लवकरच नवीन बघून. बाय.